काल गुरुजी शाळेमध्ये निर्भय सभा आयोजन केलं होतं आणि ह्या निर्भय सभेमध्ये प्रमुख व वक्ते वागळेसर होते ज्येष्ठ पत्रकार ॲडव्होकेट आसिम सरोदे होते विश्वंभर चौधरी होते आणि लोकशाहीच्या व्यासपीठावर ते आपलं म्हणणं मांडण्यासाठी एक निर्भय सभा घेतली होती पण काल भारतीय जनता पार्टीच्या लोकांनी ज्या पद्धतीनं त्यांच्यावर भॅड हल्ला केला जीव घेणं हल्ला केला याचा मी पहिल्यांदा निषेध करतो लोकशाहीमध्ये ज्याचं म्हणणं लोकशाहीमध्ये प्रत्येकाला आपलं म्हणणं आणि मांडण्याचा अधिकार असताना ह्या दडपशाहीच्या रूपानं ज्या पद्धतीनं पोलिसांच्या बरोबर राहून पोलिसांना हाताशी धरून ज्या पद्धतीने हल्ला केला त्यांचा जीव जाता जाता राहिला महिला भगिनींनी त्यांचं संरक्षण केलं जर संरक्षण केलं नसलं तर काल पुण्यात मोठी घटना घडली असती आणि वागळे साहेबांसारखा ज्येष्ठ पत्रकार याच्यावर ज्या पद्धतीने हल्ला झाला हा फ हा हल्ला हा, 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 हा लोकशाहीच्या विरोधातला हल्ला होता ज्या सरकारचे लोकसभेमध्ये तीनशे खासदारांपेक्षा जास्त आहेत महाराष्ट्रामध्ये दोनशेपेक्षा जास्त आमदार आहेत आणि जे भारतीय जनता पार्टी स्वतःला महासत्ता समजते अशा महासत्तेला सर्वसामान्य लोकांनी जर आपलं लोकशाहीचं म्हणणं मांडलं तर भिण्याचं कारण काय ज्या मुलांच्या हातामध्ये काल दगडं दिली होती ही सर्व बहुजन समाजाची मुलं होती आणि बहुजन समाजाची मुलं हे कायम लोकांची डोकी फोडण्यासाठी वापरतात आणि मग ह्या बहुजन समाजाची मुलं त्यांचं कुटुंब त्यांचे आईवडील हे देशोधडीला लागतात ज्यांनी भारतीय जनता पार्टीच्या नेत्यांनी करोडचे बंगले बांधलेत करोडोच्या गाड्या घेतल्यात करोडोच्या प्रॉपर्टी केल्यात त्यांनी एक चौक ठरवावा आणि त्यांनी हातात दगडं घेऊन विरोधकांना मारावीत विरोधक घेऊन त्या चौकात थांबतील आणि ज्यांनी दगडं मारलेत त्यांच्या पोलीस गुन्हा दाखल करतील आमच्या बहुजन समाजाची मुलांची डोकी गरम करून ती फोडण्याचं काम ह्या पद्धतीनं भारतीय जनता पार्टीचे नेते करतात त्यांचा मी तीव्र शब्दात निषेध करतो आज ह्या प्रकरणामध्ये जीव घेण्या हल्ल्यामध्ये तीनशे सात सारखं कलम हे पोलिसांनी लावावीत आणि नाहीतर पोलीस ह्या सगळ्या गोष्टीला जबाबदार राहून पोलीसच या, या प्रकारचे हल्ले घडवत आहे आणि सरकारला लोकशाहीच्या विरोधात विरोधात जाऊन ज्या पद्धतीने मदत करतात ती पद्धत मदत ही चुकीचे काल निर्भय सभेला ज्या पद्धतीने भारतीय जनता पार्टीने त्यांना उत्तर दिलं हे उत्तर लोकशाहीला संकेत पाळणारे नाहीत निर्भय सभा ही होणारच आहे ह्याच्यापुढेही लोक रस्त्यावरून आपली बाजू मांडतील भारतीय जनता पार्टीचे लोक किती डोके पडणार आहेत हे आता जनतेला बघायचं आहे येणाऱ्या काळामध्ये जनता त्यांना उत्तर देईन आणि पोलिसांना याच्या या, या माध्यमातून मी विनंती करतो की तीनशे सात सारखी कलमं टाकून यांच्यावर यांना ताबडतोब यांचा बंदोबस्त केला पाहिजे पोलिसांसमोर जर दगड आणि लाट्या काठ्या मारत असेल तर पोलीस बागेची भूमिका घेणार नाही असं मला वाटतं आहे आणि जर बागेची भूमिका घेतली असेल तर ते चुकीचं आहे आणि ही जर चूक जर पोलिसांना शोधवायची असेल तर काल महिलांवर हल्ला झाला महिला मुलींवर द द दगडफेक झाली त्यांची डोकी फोडली ही कुठली संस्कृती आहे शाहू फुले आंबेडकर विचाराचा महाराष्ट्र आहे आणि या महाराष्ट्रामध्ये जर अशा पद्धतीने जर करणार असतील तर जनता यांना माफ केल्याशिवाय राहणार नाही देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाइव अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तस सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका